माणिक कोकाटेंचा राजीनामा घेण्याऐवजी खाते बदलून अजितदादांनी त्यांची बोळवण केली. कोकाटेंना कृषी खाते सांभाळता आले नाही तर क्रीडा खाते काय सांभाळणार, असा सवाल देखील ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी उपस्थित केला आहे. रम्मी खेळली म्हणून क्रीडा खाते दिले का? महाराष्ट्राला रम्मी खेळण्याचं व शिकवण्याचं प्रशिक्षण देण्याचं काम कोकाटे करतील, असा आरोप देखील नवनाथआबा वाघमारे यांनी केला आहे. क्रीडा खात्याला कलंक लावून रमी मंत्री करतील, असंही ओबीसी नेते नवनाथआबा वाघमारे यांनी म्हटलंय. आबा, मला सांगा की कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांचे जे शेतकऱ्याविषयी अनेक वेळा त्यांनी बेताल वक्तव्य केलेले आहेत आणि त्यांच्या विरोधात तुम्ही अनेक वेळा राजीनाम्याची मागणी केली, मात्र अजूनही सरकारकडून फक्त केवळ त्यांचं खातं बदलण्यात आलं.
खरं तर अजितदादांनी त्यांचा राजीनामा घ्यायलाच पाहिजे होता. जो माणूस अनेक वेळा शेतकऱ्यांच्या ढेकळाचे पंचनामे करायचे का, शेतकऱ्यांना भिकाऱ्याची उपमा देणं, कुठंतरी रमी खेळताना, सभागृहात रमी खेळताना जो माणूस, त्याला कुठल्याच मंत्रिमंडळात राहण्याचा अधिकार नाही, कुठलंच मंत्रिपद त्याला सांभाळण्याचा अधिकार नाही, कुठला त्या माणसाला अभ्यास नाही. परंतु अजितदादांना कोकाटेंनी काहीतरी दिलेलं असावं, कारण की अजितदादाचं इतकं प्रेम त्या कोकाटेवर होती येतं की बिंडोक असणाऱ्या कोकाटेंना तुम्ही पुन्हा मंत्रिपद काढण्याचा शब्द, खरं तर त्या छावाच्या छावा संघटनेच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केल्याच्या नंतर अजितदादांनी त्यांची भेट घेतल्यावर त्यांना सांगितलं होतं की आम्ही त्यांचा राजीनामा घेऊ, परंतु तुम्ही राजीनामा घेण्याऐवजी त्याला पुन्हा कुठलं तरी खातं देऊन कुठंतरी त्यांची पुन्हा बोळवण केली. परंतु हे अत्यंत चुकीचं आहे ना. ज्या माणसाला कृषी खातं सांभाळता यायला नाही, हे क्रीडा खातं काय सांभाळणार आहे? म्हणजे रमी खेळली म्हणून त्याला क्रीडा खातं दिलंय का? म्हणजे ते आता माझ्या मते क्रीडा खात्यामध्ये तुम्ही महाराष्ट्राला रमी खेळण्याचं शिकवण्याचं काम ते करतील, महाराष्ट्राला रमी खेळण्याचं प्रशिक्षण ते खरं तर देतील असं मला वाटतंय. कारण की जो माणूस, जो मंत्री स्वतः जर रमी खेळत असेल, जो व्यक्ती जर स्वतः जुगार खेळत असेल, हे त्या त्या विभागाचं मंत्रिपद कसं सांभाळणार? त्या विभागाला सुद्धा रमी बहादर करून टाकण्याचं काम कोकाटे करतील. त्यामुळं आमचा अजितदादावर आरोप आहे, नक्कीच अजितदादा यांनी काहीतरी खोके म्हणा, काहीतरी अजितदादांचं यांचं काहीतरी असू शकतं, अजितदादांच्या काही गोष्टी यांना माहीत असू शकतात, म्हणून त्या अजितदादांनी भीतीपोटी कोकाटेंचं मंत्रिपद काढण्याऐवजी त्याला आता क्रीडा मंत्रिपद दिलंय आणि आता नक्कीच कोकाटे ह्या क्रीडा मंत्रिपदाचा कलंक करून, क्रीडा खात्याला कलंक लावून नक्कीच रमी मंत्रिपद करून टाकतील असं मला वाटतंय.